Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
CHH.SAMBHAJINAGAR जिल्ह्यामध्ये सध्या तापमान एकेचाळीस अंश सेल्सिअस असल्यामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या जिल्ह्यामध्ये पाणीटंचाई भासत असून शेतकऱ्यांच्या शेतमालाला पाणी देण्यासाठी पाणी नाही. पहिले शेतकरी दहा दहा क्विंटल माल जेव्हा काढत असत, पण मात्र आज एक क्विंटलच माल निघत आहे. उन्हामुळे माल खराबही होत आहे. त्यामुळे पालेभाज्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. शहरातील सावित्रीबाई फुले भाजी मार्केटमध्ये सध्या भाज्यांचे दर वाढले असून शहराची भाजी मंडई झा असलेल्या जाधववाडीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भाज्यांचे दर वाढलेले पाहण्यास मिळत आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणलेला भाजीपाला उन्हामुळे काही प्रमाणात खराब झाला, त्यातून शेतकरी भाजीपाला बाजूला काढत आहेत आणि उरलेली भाजी विकत आहे. त्यामुळे भाज्यांचे दर वाढल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र हे दर दोन ते तीन महिने असेच राहणार असल्याचे भाजी विक्रेत्यांनी सांगितले आहे.
आपल्याकडे भाजी कशा प्रमाणात आहे आणि दर कसे आहे सध्या भाज्यांचे?
प्रश्न कसा आहे सर, हा कच्चा माल आहे, याच्यामध्ये दोन ते तीन क्वालिटी येतात. तुम्ही म्हणाल तर आता महागाई महागाई म्हणतो आपण, ऊन पाहिलं आपणच सेकंद काट्याला पाणी प्यायला लागतंय. आता पाणी नाही आहे शेतकऱ्यांना, जे आहे त्याच्या थोड्या याच्यामध्ये ते माल काढताय आणि मग थोडा माल निघत, जिथं दहा क्विंटल माल निघत होता त्या शेतकऱ्याकडे आज एक क्विंटल निघतोय. मग तो एक क्विंटल नेतो आणि आपली मागणी तर जास्त आहे ना, मागणी जास्त आहे, आवक कमी आहे. आवक कमी असेल म्हणजे भाज्यांचे भाव वाढणारच आहे. आणि जनतेला वाटतं की महाग आहे महाग आहे महाग आहे. आणि हो महाग आहे, पण त्याच्या मागचं कारण समजून घ्या, शेतकऱ्याच्या व्यथा समजून घ्या अगोदर, की तो कमी पाण्यामध्ये किती माल काढतो काय. आता कोथिंबीरीची गड्डी दोन चार दिवसापूर्वी दहा पंधरा रुपयाला विकत होती, आज कोथिंबीरचा भेळा आपल्याकडे बाहेरून एक तर बाहेर माल बाहेरून येतो नाशिकला, पन्नास पन्नास रुपयाला चाळीस रुपयाला आज भेळा होलसेलमध्ये खरेदी. विकणारे काय विकणार? आता मिरच्या साहेब पोळी काही तशी गिळल्या जाणार नाही, थोडंफार खावंच लागणार आहे. बालेभाज्यांचे भाव वाढले, उन्हाने माल करपले, माल तया शेतामध्ये टिकून नाही राहिले, काय करेल शेतकरी तरी? तो जेवढं प्रयत्न करतो तेवढं चांगलं करून आणायचा प्रयत्न करतो. आम्ही जेवढं कमी भाव द्यायचा प्रयत्न गिरायकांना करतो की कमीत कमी मिळावं, पण हे होतच राहणार आहे. आता याला आपल्याला सामोरं जायचंच आहे. पाहताय आता पिण्याचं पाणी जर आठ दिवसाला आपल्याला येत आहे, शेतकऱ्याच्या विहिरीत पाणी नाही, आज सगळं पाणी आहे, होत राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला आणि आम्हाला ज्या झळा सोसल्या त्या सोसाव्या लागणार आहे आणि सहन करावं लागणार आहे थोडे दिवस. आता थोडे चांगले पाऊस पडले की लगेच माल येतील, लगेच कोथिंबीरची गड्डी पुन्हा दहा रुपयाला होईल.
काय नाव काय नाव आपलं?
शशिकला खोबरे.
अभी भाजी पाले के भाव के अंदर मतलब गड्डी जो छोटी गड्डी आती है उसके अंदर पाँच रुपए से बढ़ोतरी हो गई और जो बड़ा भेला आता है उसके अंदर बीस बीस रुपए की बढ़ हो गई.
इसका कारण क्या है?
इसका कारण ये है कि धूप की वजह से माल सब सड़िया रहा है.
क्या नाम आपका?
मेरा नाम है सैयद असलम.
म्हणजे महाग होईन पण कमी स्वस्त नाही होणार समजा. आता हे टेम्परेचर वगैरे खूप जास्तच वाढलेलं आहे यावर्षी. मुळात म्हणजे पाणी नाही आहे मेन म्हणजे. त्याच्यामुळे आता तीन अडीच तीन महिने तर भाजीपाला, फळभाज्यापाला भर भरपूर भाव राहणार आहे.
काय नाव आपलं?
राहुल साहेबराव मगर.
पाच रुपयाला गड्डी भेटत होती मेथीची, आज ती वीस रुपये पंचवीस रुपयाला आहे. काही मध्ये तर तीस तीस रुपयाला पण मेथीची भाजी भेटायला लागली. त्याच्यानंतर आता मिरच्याचे दर पण बघा, दहा रुपये पावशेर होते, कधी पंधरा रुपये होते, आता डायरेक्ट पंचवीस ते तीस रुपयावर आले. त्याच्यानंतर म्हणजे असं प्रत्येक भाज्या असे आहे का ते आपण जादा. आता मी आता तिथं दोन ठिकाणी बघितलं, तिकडं पण बघितलं, मिरची तीस रुपये पावशेर. आता हे कसं आपण खरेदी करावं? आणि हे म्हणजे जनतेला थोडंफार तरी दिलासा भेटायला पाहिजे. आणि पण प्रश्न असा येतो, आपण असं म्हणलं तर शेतकरी लोक म्हणतात मग आमच्या मालाला भाव नाही, बरोबर. याच्यात कसं आहे म्हणजे दोन दोघांची पिळ पिळवणूक होती, एक तर शेतकऱ्यांची पण होती आणि कस्टमरची पण होती, बरोबर. मग आता ते बोलणार तर त्या हजार लोकांना तकलीफ जाते ना खरेदी करायला. त्याच्यामुळं माझ्या माहितीस तो भाज्याचे दर वगैरे एकदम स्थिर राहायला पाहिजे.
काय नाव आपलं?
तर माझं नाव संजय पाटील.
तीस पस्तीस रुपयाला मिळते. ती पहिली पूर्वी पाच रुपयाला, पाच दहा रुपयाला मिळायची, आज ती तीस पस्तीस रुपयाला मिळते. पाण्यामुळे खूप हाल झालेले आहे मालाचे आणि माणसाचे. भाजीपाल्यामुळं तर सध्याचं सगळ्याच घरगुती घरगुती असल्यामुळे घरगुतीचं सगळं मॅनेजमेंट सगळं रॉंग झालेलं आहे त्यामुळे.
सध्या भाज्यांचे
भाजीचे काय सगळेच भाव वाढलेले सध्याचे आता. इथं टोटल म्हणजे मार्केट पूर्ण टोटल टाईट झालेलं आहे खूपच. आणि त्याच्यामुळे भाजीपाल्याचे भाव खूप वाढले आणि सगळंच कोलमडलेलं आहे असं म्हणजे सगळंच परिस्थिती अशी.
नाव काय आपलं?
तातेराव थोरे.
तेव्हा माल जे येणं जे थोडंसं अवघड झालं आहे, त्यामुळे भाज्याचे रेट जे आहे ते फारच एकदम बिकट परिस्थिती झाली आहे भाज्याची. आता पालेभाज्याचे सर्रास प- प्रत्येक पालेभाजी ही वीस ते पंचवीस रुपये गड्डीप्रमाणे चालू आहे. आणि घेतलं भेंडी किंवा गवार हे पंचवीस वीस पावशेर असे म्हणजे ऐंशी शंभर या प्रमाणामध्ये क्वालिटीच्या हिशोबाने रेट इथे चालू आहे, शंभर ते ऐंशी.
काय वाटतं, कधी दर उतरतील अशामध्ये?
दर आता दोन तीन महिने तरी नाही, जर पाणी पडेल, पाणी पाणी पडल्यानंतर एक दीड महिन्यानं ज्यावेळेस पाणी थोडंसं जमिनीमध्ये मुरेल त्याच्यानंतर माल येणं चालू होतील, त्याच्यानंतरच रेट घसरू शकते. त्याच्या पहिले आता काहीच होणार नाही. कारण
नेमकं कारण काय असू शकतं?
कारण हेच आहे, आता टेम्परेचर वाढलेलं आहे, प्रमाण नेहमीपेक्षा यावेळेस जास्त ऊन आहे, त्याचे पाण्याची पातळी घसरलेली आहे, प्रत्येक ठिकाणी जास्त आहे, त्यामुळे मालाची आवक फारच कमी झाली आहे.
याचा काही आपल्या व्यवसायावर परिणाम?
हे बेसर परिणाम आहे ना याचा. एक तर माल कमी येतो आहे, गिऱ्हाईकाचं घेण्याकडे कल थोडं कमी झाला, कारण एवढं महाग असल्यामुळे जिथे दोन घ्यायचं तिथे एकच घेत आहे.
काय नाव आपलं?
तुळशीदास चौधरी.
आपण भाजी खरेदी करण्यासाठी आलेला आहात, दर कसे वाटले आपल्याला यावेळी?
भाजीचे दर खूप वाढलेले आहे आणि म्हणजे ग्राहकाच्या आवाक्याच्या बाहेर भाव झालेले आहे त्यांचे.
भेंडी पूर्वी होती पंधरा रुपये पावशेर, आता वीस रुपये झाली. बटाटे पंचवीस होते, तीस झाली. गवार गवार काय भाव आहे आज? हा, गवार वीस झाली.
काय वाटतं, यामुळं सर्वसामान्यांना फटका बसेल?
आवाक्याच्या बाहेर गेलेलं आहे सगळं खरेदी करण्याचं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.